Queen in danger. जसा अग्नेयच्या मोबाईलवर हा मेसेज आला, इथे अग्नेयच्या पायाखालची जमीनच सरकली. क्षणासाठी तर आपलं हृदय बंद पडलं की काय असंच वाटलं त्याला. कोणाला काही समजायच्या आधीच तो खाडकन जागेवरून उठला आणि वाऱ्याच्या वेगाने बाहेर पळाला. त्याच्या या अकस्मात रिॲक्शनसाठी कोणीच तयार नसल्याने तो जाताच सगळेच हडबडून जागेवरच उभे झाले. त्याला असं तातडीने बाहेर पळताना बघून रॉकीही अलर्ट झाला आणि तोही अग्नेयच्या मागे गेला. Kirti, handle the further process. आरवच्याही मनात आता शंकेची पाल चुकचुकली. त्याच्या भाईच्या हायपर होण्यामागे नक्कीच कोणतं तरी मोठं कारण असणार या विचारात त्याने बाकी डिटेल्स कीर्तीला कलेक्ट करायला सांगून तोही तिथून घाईतच निघाला. ज्या कॉन्फरन्स हॉलमध्ये आत्ता 5 मिनिटांपूर्वी मीटिंग चालू होती, तो हॉल आत्ता असा काय गोंधळून गेलेला की कोणाला काही समजलंच नाही. अरे थांब रॉकी दादा, मी पण आलो. रॉकी अग्नेयची कार पार्किंग मधून काढणार तोच आरव पटकन आत बसला. Rocky, DP road fast. अग्नेयने त्याचा राग आवरत अस्वस्थ होत लोकेशन सांगताच रॉकीच्या गाडीने स्पीड पकडला आणि आधीच अलर्ट मोडवर असलेल्या अग्नेयच्या गार्डच्या गाड्या मागे निघाल्या. भरधाव वेगात पूर्ण रस्ता कापत त्या 8-10 गाडींचा ताफा असा काही रस्त्याने बेभान सुटला होता की जणू जंगलचा राजाच रस्त्यावर उतरला आहे. त्या गाड्यांना बघून बाकी गाड्या आपोआप बाजूला होऊन त्यांना जागा करून देत होत्या. रॉकीची गाडी फुल स्पीडने पुढे चाललेली, पण इथे मागे पडणाऱ्या एकेका सेकंदासोबत अग्नेयचा श्वास कमी पडत चाललेला. त्याचं काय? त्याचा राग आता ज्या लेवलला होता ते बघून तर आरवला मागे वळून बघण्याचीही हिंमत होत नव्हती. जाना, डोंट वरी, मी लवकरच तुझ्या जवळ असेन. अग्नेयला कधी एकदा सियाला बघतो असं झालेलं. माझी चूक आहे, ती माझ्याशी बोलायचा किती प्रयत्न करत होती, पण मीच अडून बसलो. जर मी तिच्याशी बोललो असतो तर ती ऑफिसमधून बाहेर पडलीच नसती. पण ज्यानेही माझ्या जानाला हर्ट केलंय त्याला मी सोडणार नाही. अग्नेय रागात अक्षरशः मोठे मोठे श्वास घेत त्याच्या उफाळून बाहेर येणाऱ्या रागाला कसाबसा थोपवून धरून होता.
पण ते त्याला जमत नव्हतं. त्याने त्याच्या कमरेत खोचलेली गन काढून त्यात बुलेट चेक केल्या. रॉकीनेही कारच्या ड्रॉवरमध्ये त्याची गन आहे का बघून घेतली. पण त्या दोघांकडे बघून आरवचं तोंड अगदीच बारीक झालं ना. भाई यार, मी किती वेळा सांगितलं मला पण गन हवे म्हणून, पण तू आहेस की देतच नाही आहेस. आत्ता जर माझ्याकडे पण गन असती तर मी पण माझी गन चेक करून जरा हवा केली असती ना, पण नाही, तुला माझी हवा कशी बघवेल ना. या सिच्युएशन मध्येही आरव कोणत्या गोष्टीवरून रुसतोय हे बघून अग्नेयच्या डोक्यात तर तिडीकच गेली. त्याला तर त्याच्या हातातली गन आरवच्याच डोक्यात खाली करूशी झालेली. पण सध्या त्याचं मन सियात अडकलेलं, नाहीतर आरवचा आजचा या धर्तीवरचा तरी शेवटचा दिवस असता. रॉकीने आरवकडे विचित्र तोंड करून बघितलं. म्हणजे इथे लंकेला आग लागलीये तरी ह्या माणसाला अक्कल येईना बाई. रॉकी आता गाडी पळवण्यात बिझी होता म्हणून, नाहीतर आपल्या आरव बाबांनी त्यांचाही मार आज खाल्लाच असता. म्हणजे परिस्थिती काय आणि ह्या माणसाचं चाललंय काय. बॉस, डीपी रोड आलं. रॉकीलाही अजून विषय माहीत नसला तरी त्याच्या बॉसच्या फेसवरूनच काहीतरी गंभीर असणार इतकं तर त्याला कळून चुकलेलं. जाना. अग्नेयची नजर आता अक्षरशः व्याकुळ होऊन सैरभैर फिरत होती. कधी नव्हे ते पहिल्यांदा त्याच्या नजरेत भीती उमटलेली. जो कधी स्वतःच्या मरणाला घाबरला नव्हता तो त्याच्या जानाला गमावण्याच्या फक्त विचारानेच आतपर्यंत हादरून गेलेला. Rocky, fast call the bloody Marco. तो तिथे आजूबाजूला कुठे दिसत नाही बघून अग्नेय आता खूपच पॅनिक झालेला. मार्कोच्या भरोस्यावर सोडलेलं त्याने तिला, पण आता ह्याच गोष्टीचा पश्चाताप होत होता त्याला. तिला काही झालं तर नसेल ना या विचारानेच जीव तिळ तिळ जात होता त्याचा. पण त्याला त्या एरियात त्याची सिया कुठेच दिसत नसल्याने तो गाडीतून पटकन खाली उतरणार तोच रॉकीने त्याला अडवलं. बॉस, वेट वेट, इथून पुढच्या सिग्नलला आहेत ते. रॉकीने गाडी जशी पुढच्या सिग्नलला आणली, समोरची गर्दी बघून एक क्षण अग्नेयच्या हृदयात धस्सच झालं. आरव आणि रॉकीही घाबरून गेले. पण जसं त्यांचं लक्ष ती गर्दी बघतीय त्या दिशेला गेलं, इथे ह्या तिघांचीही तोंड बघण्यासारखी झाली आणि लगबगीत खाली उतरणाऱ्या अग्नेयचे पाय जागीच थांबले.
तो तर समोरचं चित्र बघून हँगच झालेला. त्याने आधी परत त्याचा बाहेर काढलेला पाय आत घेत कारचं डोअर लावून घेतलं आणि त्याची टाय लूज करत त्याच्या शर्टची वरची दोन बटणं काढून त्याचा गुदमरलेला श्वास बाहेर सोडला. अवघ्या अवघ्या 20 मिनिटात या मुलीने एका कंपनीच्या CEOला रस्त्यावर आणून पार देशोधडीला लावलेलं. आरव आणि रॉकी तर कोमातच पोहोचले होते. म्हणजे ह्या गोष्टीसाठी आपण इतक्या काही गडबडीत आलोय हे बघून नक्की हसावं की रडावं त्यांना तेच समजेना. इतक्या फास्ट जर त्यांची कार रेसिंगमध्ये धावली असती तर नक्कीच फर्स्ट आली असती. रॉकीला तर मार्कोला बघून शिव्यांचा पाडाच सुचत होता, पण काय करणार ना, सध्या अग्नेय समोर तो काहीच बोलू शकत नव्हता. रॉकी, तिला सेफली घेऊन ये. अग्नेयने कपाळावर बोट प्रेस करत मिटलेल्या डोळ्यांनी रॉकीला ऑर्डर दिली. खरंच खरंच ही मुलगी त्याचा एक दिवस जीव घेणार ह्याची चिन्ह त्याला आत्तापासूनच दिसत होती. पण तिच्या या वेडेपणावर त्याला जितकं प्रेम येत होतं तितकाच रागही भयंकर आला. आताही त्याने एक नजर समोर बघितलं तर समोर आपल्या सिया देवी एका झाडाच्या कठड्यावर चढून खाली तिच्यावर भुंकणाऱ्या कुत्र्यांना ओरडत होत्या. म्हणजे अग्नेयचा राग ती बिचाऱ्या कुत्र्यांवर काढत होती वाटतं. ते कुत्रे मागे लागल्यानेच त्या मॅडमने त्या कठड्यावर चढून घेतलेलं आणि ज्याला तिचा बॉडीगार्ड म्हणून अग्नेयने अपॉइंट केलेलं तो फुसका मार्को तर तिच्याच बाजूला भित्रा ससा होऊन उभा होता. त्याची तर अवस्था तिच्याहूनही वाईट होती. घ्या आता लोकांना कुत्र्यासारखा मारणारा हा प्राणी स्वतः कुत्र्याला घाबरतो या गोष्टीवर कोणी सांगून तरी विश्वास ठेवणार होतं का? या मॅडमने रडून जितका गोंधळ माजवलेला तो तितक्याच भसाड्या आवाजात घसा फाडून रडत होता की ओरडत होता हे तर त्यालाच माहीत, पण त्याच्या त्या भयानक आवाजानेच ते कुत्रे जास्त भुंकत होते आणि आजूबाजूची गर्दी तर हा फ्रीचा शो मस्त हसत एन्जॉय करत होती. या मार्कोच्या आईच्या गावात पेढे वाटले. ह्यालाच आधी सिक्युरिटी द्या कुणी. आरव दात ओठ खात खाली उतरला तशी गार्डने पहिली ती गर्दी बाजूला करून त्या लोकांना हाकलून लावलं. असं तर लोकांना कामाला जायला उशीर झाला तरी चालेल, पण फ्रीचा तमाशा हुकला नाही पाहिजे.
ते काय विना पॉपकॉर्न मस्त या शोची मजा घेत बसले. ए मार्को, तुझ्या इज्जतीचा पंचनामा करून झाला असेल तर उतर खाली. आरव त्या जाणाऱ्या लोकांना बघून वैतागत त्याची चिडकी नजर मार्कोवर आणतो. आरव, आरव प्लीज प्लीज ह्या कुत्र्यांना हकलव ना. सियाचे डोळे तर असे काय वाहत होते जणू तिच्या घरातलंच कोणी गचकलंय. अगं ए, ते बिस्किटचं पॅकेट हातात घेऊन बसल्यावर कसे जातील ते? दे त्यांना ते बिस्किट. आरवने तिच्या हातात क्रीमच्या बिस्किटाचा पुडा बघून डोक्याला हातच लावला. हे तर असं झालं, ही चोरांसमोर दागिने घालून मिरवणार आणि ते चोर चोरी नाही करणार. अवघड आहे बाबा या एका मुलीचं. मी का त्यांना देऊ? हे तर माझं बिस्किट आहे, तेही माझं फेवरेट. आरवने बिस्किट मागताच इथे आत्ताच रडणाऱ्या सियाचं तोंड लगेच आकसलं ना. तिने तिच्या बिस्किटाच्या पुड्याला छातीशी लावून घेतलं. किती ते प्रेम तिचं तिच्या त्या बिस्किटांवर. देवा देवा, आत्ता या पोरीच्या हातून आरव बिस्किट कसं घेणार बाबा? पण तिच्या चेहऱ्यावर नुकताच चढलेला तो गोंडस राग बघून इथे कारमध्ये बसलेल्या अग्नेयच्या ओठांवर हलकी स्माईल आली. रागात तिचं ते रूप आणखीनच सुंदर दिसायचं. अगं बाई, तुला दुसरं बिस्किट आणून देतो, पण हे बिस्किट दे त्यांना. आरवला तर ह्या रसायनला कुठे नेऊन गाडू असं झालं. म्हणजे एका बिस्किटासाठी आरवला तिला मनवताना बघून अग्नेयला तर खूपच हसू आलं आणि स्वतःच्या भावाची मज्जाही आली. काल त्याला खूप तडपवलं होतं त्याने, मग आज त्याची जाणच त्याची वसुली करत होती. मला दुसरं नको, हेच बिस्किट हवे. सिया तर तिचं बिस्किट सोडायला तयार नाही बघून आरवने रागात त्याचे केस ओढले. तसा अग्नेय कारमध्ये जोरात हसू लागला. आज किती वर्षांनी त्याच्या फेसवर हे हसू आलं असेल काय माहीत, पण आपल्या बॉसला असं मोकळं हसताना बघून रॉकीचे डोळे भरून आले आणि तोही अग्नेयला त्याचा टाइम देत खाली उतरला. अगं माझ्या आई, तुला मी तुझ्या या फेवरेट बिस्किटाचाच दुसरा पॅकेट आणून देतो, पण हे दे बाई या कुत्र्यांना, त्याशिवाय ते जाणार नाहीत. आरवला तर आता त्या कुत्र्यांपेक्षा जास्त राग तर या बयेचाच येत होता. 5 रुपयांचा बिस्किट पुडा हातात घेऊन भांडत होती ती. त्यात मोजून 5 बिस्किटं असतील, पण ती पण तिला या कुत्र्यांना द्यायला जीवावर आलेलं.
तू नक्की आणून देणार ना मला? सियाने मांजरीसारखे डोळे करत बोट दाखवत आरवकडे बघितलं, पण तिच्या या झरझर बदलणाऱ्या एक्सप्रेशनने तिथे गाडीत बसलेल्या अग्नेयची हालत मात्र खराब होत होती. कोण इतकं गोड असूच कसं शकतं, हाच प्रश्न पडलेला त्याला. आरव बाबा प्लीज प्लीज मला पण हेल्प करा. आरव सियाची मदत करतोय बघून मार्को ही आशेने आरवला आवाज देतो. अरे मार्को, तू तर आमची लाज घालवलीस रे. एवढं अवाढव्य शरीर घेऊन फिरतोस आणि या गल्लीतल्या कुत्र्यांना घाबरतोस. अरे रे, शोभतं का रे तुला हे? हे शरीर काय फक्त हवा भरून फुगवलं आहेस का? आरवने दात ओठ खात मार्कोकडे रागात बघितलं. अहो बाबा, नंतर हवे तेवढं ओरडाओ, पण ह्या दोघांना हलवाना. इथे जीव मुठीत घेऊन उभा आहोत आम्ही. मार्कोच्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग बघून रॉकी ही आता हसतच पुढे आला. अरे रेड्या, तुला बघून या कुत्र्यांचा जीव घाबरायला पाहिजे होता, पण इथे तर पूर्ण चित्रच बदललंय. गेंडा कुत्र्याला घाबरतोय कसं दिसतं रे ते? रॉकीला तर लोळून लोळून हसूच झालेलं. मार्कोला पहिल्यांदा असं कचाड्यात अडकलेलं बघून रॉकीला तर मनोमन आनंद झाला. सिया ये, आधी तू खाली ये. आरव मागच्या बाजूने हळूच सियाला खाली उतरवताच ते कुत्रे तिच्या हातातल्या पुड्याकडे झेपावणार तोच सिया घाबरली आणि तिला जास्तच रडू आलं. इथे जीव जायला आलाय तरीही बया हे सोन्याचं बिस्किट सोडेना. आरवने लगेच तिच्या हातातलं पॅकेट फेकून देताच ते कुत्रे तिथे पळाले. पण आता खूप घाबरलेली ती, इतकी की तिच्या शरीराची थरथरही त्याला जाणवत होती. सिया, तू त्या कारमध्ये जाऊन बस, आम्ही आलोच. आरवला तिची झालेली अवस्था बघून खूपच वाईट वाटलं, पण खरं तर त्याला आतून हसूही येत होतं. सिया ते कुत्रे परत यायच्या आधी घाबरून पळतच जाऊन डायरेक्ट त्या गाडीत मागच्या सीटवर जाऊन बसली. आजचा दिवसच खराब आहे. आधी त्या राक्षसाने रडवलं आणि आता या कुत्र्यांनी. ती आताही अग्नेयला दोष देत तिचे हुंदके आवरत मोठे मोठे उसासे भरतच होती की तोच तिच्या समोर पाण्याची बॉटल आली.
तसे तिचे वाहणारे डोळे दचकून आणखीनच मोठे झाले. तिने झटका बसल्यासारखं बावरून पटकन बाजूला बघितलं आणि आता तिला दुसरा आणि भयंकर असा मोठा धक्का बसला, कारण समोर तोच राक्षस होता ज्याची ती आत्ता इतकी स्तुती करत होती. त्याला समोर बघून तर काही वेळासाठी ती स्टीफच झाली, पण पुढच्या क्षणी त्याचं मीटिंग मधलं वागणं आठवून ती रागात त्या कारमधून उतरायला जाणार तोच अग्नेयने तिचा हात पकडला आणि इथे सियाचं पूर्ण शरीर बर्फासारखं जागेवरच गोठून गेलं. पण त्याच्या त्या तप्त स्पर्शानेही आता हा बर्फ वितळणार नव्हता. हात हात सोडा माझा. सियाने रागात अग्नेयावर एक नजर टाकून परत नजर फिरवली. ती रागात असो की शांततेत, पण त्याच्या या करारी डोळ्यात पाहायची तिची कधीच हिंमत व्हायची नाही, कारण भलेही त्याचे डोळे बोलके नसले तरी इतके गूढ होते की त्याच्या डोळ्यांची खोली गाठणंही तिच्या आवाक्या बाहेर होतं. पण तिच्या त्या भरलेल्या पारदर्शक डोळ्यातला तो धगधगणारा रागही अगदी गोड वाटला त्याला. जर इतकं गोड रागवणं असेल तर तो तर 100 चुका करायला तयार होता, कारण रागातलं तिचं हे गडद रूपच त्याच्या शरीरातल्या एकूण एक मांसपेशीला खूपच उत्तेजित करायचं. वॉटर. त्याने तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत त्याच्या हातातल्या बॉटलकडे इशारा केला, पण आता त्याच्या बोलण्यावर आणि तिच्याकडे बघण्यावर मॅडमचा राग खवळला ना. अरे एक एक मिनिट, मॅजिक झाला वाटतं. आत्ता तुम्हाला मी दिसतीये का? मग मगाशी कदाचित मीच मिस्टर इंडिया झाली होती वाटतं, जे तुम्हाला त्या हॉलमधल्या सगळ्या सुंदऱ्या दिसत होत्या, पण फक्त मीच दिसत नव्हती ते. सियाने तिच्या भरलेल्या नजरेनेच तिचं पूर्ण नाक तोंड गोळा करत रागात त्याच्याकडे पाहिलं. त्याचा तिला सध्या भयंकर राग आलेला, पण तिचा अचानक पद्धतीने भयानकरित्या बदललेला पवित्रा बघून अग्नेय तर शॉकच झाला. म्हणजे आत्ताच तर ही मुलगी श्वास अक्षरशः अडकेपर्यंत रडत होती आणि आता बघा हिच्याकडे, मॅडम तर फुल जोशात अगदी भांडायला सज्ज झालेल्या, ते पण अगदीच लालबुंद होऊन बरं का. आधीच तिच्या त्या मोत्यासारख्या डोळ्यातून ओथंबणारा समुद्र त्याचा जीव पोळून काढत होता. त्यात मॅडमच्या या नखरेल नाकावरचा राग बघून त्याने तरी त्याच्या भावनांना कसं बरं आवरायचं.
का हिच्याच समोर त्याचं मन इतकं कमजोर पडत होतं? बोला ना, आत्ता का तोंड शिवून बसलाय? आता मी तुम्हाला दिसायला लागली का की मगाशी मला फक्त त्रास देण्यासाठी इतकं छळत होतात? सिया रागात परत त्याच्यावर वटारते. ती त्याच्याशी भांडतही होती आणि मॅडम साईड बाय साईड रडतही होत्या. तिच्या प्रश्नावर आत्ता तो निशब्द झाला. हो बाई, तुला त्रास देण्यासाठीच असा वागलो मी, असं सांगणार थोडी ना होता तो तिला. अग्नेयने दोन्ही भुवयांच्या मध्ये रब करत चेहरा फिरवला. तिचं हे भडक रूप त्याच्यातला संयम तोडू पाहत होतं. सिया, आधी पाणी पी. पण तिची अवस्था त्याला स्वस्थही बसू देत नव्हती. तिच्याकडे बघून हताश उसासा सोडत त्याने परत तिच्या समोर बॉटल पकडली. पण तो आपल्या बोलण्याकडे दुर्लक्ष करतोय बघून सिया आता रागात खाली उतरणार, तोच त्याने तिला हिसका देऊन स्वतःकडे ओढलं. तशी सिया त्याच्या छातीवर जाऊन आदळली आणि तिने चिडून पण तितक्याच भीतीने वर पाहिलं आणि उफ, कोई तो रोक लो वाली फिलिंग आली तिला, कारण तो तिचा राक्षस तिच्या अगदी जवळ होता. इतका जवळ की त्याचे उष्ण श्वासही तिला तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. त्या श्वासांना तिच्या श्वासात मिसळत तिच्याही न कळत तिने डोळे मिटले आणि इथे अग्नेयने आवंडा गिळत त्याच्या धावत सुटलेल्या भावनांवर बाण चढवला. किती किती जवळ होती ती त्याच्या. तिच्या त्या सुंदर रूपाची ती कोरीव ठेवण बघून त्याचं हृदय जोरजोरात धडधडू लागलेलं. तिच्या त्या गुलाबी अधरांची थरथर जणू त्याला तिच्याकडे जास्तच ओढत होती. त्या पाकळ्यांमधलं गोड गुलकंद चाकण्यासाठी त्याचे अनुरेणू आता बंड पुकारू लागलेले. पण नाही, तिच्या बाबतीत त्याचा स्वतःवर खूप संयम होता. त्याने मनातच दीर्घ श्वास घेत कसंबसं स्वतःला शांत करत तोच काहीसा मागे झाला. Don't you dare, okay? जर कार बाहेर पाय जरी ठेवलास तरी माझ्यासारखं वाईट कोणी नसेल. केव्हाच मी तुला पाणी पी बोलतोय, पण तुला ऐकायचं नसेल तर आत्ताच सांग. ती स्वतःला करून घेत असलेला त्रास बघून आता साहेब चिडले ना. स्वतःला अडवूनही त्याच्या आवाजाला आपोआप धार पकडली आणि इथे त्याच्या श्वासात हरवलेली सिया खाडकन भानावर आली.
त्याच्या इतक्या जवळ येऊनही तो आपल्याला ओरडतोय बघून सियाचं मन परत भरून आलं. त्याचं ओरडणं तिला जराही सहन व्हायचं नाही. तुमच्यापेक्षा वाईट तसंही कोणी नाही. उच्च कोटीचा वाईट माणूस, सॉरी सॉरी माणूस नाही, राक्षस म्हणून तुमचं नाव तर गिनीज बुकमध्येही दर्ज असेल. घ्या, रडत रडतही ही बया भांडायचं काही सोडेना. त्याला बघूनच हिच्या अंगात भांडायची ताकद यायची वाटतं. ती त्याला वाटेल ते बोलूनही त्याला काहीच फरक पडला नाही. उलट तिचा तो राग बघून आता त्यानेच वैतागत त्या बॉटलचं कॅप काढून ती बॉटल सरळ तिच्या तोंडाला लावली. तसं तिने पाणी पिता पिताच कपाळावर आट्या आणत रागातच त्याच्याकडे बघितलं. पण तिच्या या लुकने त्याला काही फरक पडणार होता का? त्याच्या रागामागची काळजी त्याला दाखवता येत नसली तरी तिला ती मनाला खोलवर स्पर्शून गेली. त्याच्या खडूस चेहऱ्यामागचा हळवा अग्नेय ती त्याच्या डोळ्यात स्पष्ट बघू शकत होती. सर्किट राक्षस, इतकीच काळजी आहे तर प्रेमाने ही ट्रीट करूच शकतात ना? पण नाही, वाकल्यावर त्यांचं नाक नाही का खाली होणार? भलेही मनात ती त्याच्यावर चिडत असली तरी त्याला तिची काळजी घेताना बघून तिला भरूनच आलं. आणि परत तिच्या डोळ्यात साचलेला तो समुद्र बघून त्याने वैतागत उसासा सोडला. सिया, का का रडत आहेस? त्याने खिशातून रुमाल काढून तिच्या समोर धरला. खरं तर तिचे अश्रू त्यालाच पुसायचे होते, पण अजून तेवढं नातं त्यांचं पुढे गेलं नव्हतं. पण त्याने रुमाल देऊनही मॅडमने तिच्या दुपट्ट्याला डोळे पुसत चेहरा खिडकी बाहेर फिरवला. अचानकच ती अगदी शांत बसली. ते बघून त्यालाच कसं तरीच झालं. सिया, तिची शांतता आणि तिचे मूकपणे वाहणारे ते मौल्यवान अश्रू त्याला प्रचंड टोचत होते. बोलू नका माझ्याशी. तिने आताही ओठ दाबून तिचा हुंदका आवरला. पण तिच्या या नकळत झालेल्या कृतीवर इथे अग्नेयचे श्वास जड होऊ लागलेले. असं रुसून खरंच ती त्याच्या संयमाची परीक्षा घेत होती. नक्की नको बोलू? त्याने आता शांततेत विचारताच तिने नाकतोंड गोळा करत रागात त्याच्याकडे पाहिलं तर त्याचे उंचावलेले ओठांचे कोपरे तिला चिडवत असल्यासारखं वाटलं तिला. ती झटक्यातच त्याच्याकडे वळली आणि त्याच्या दंडावर तिच्या हातांच्या मुठींनी मारू लागली.
खूप खूप वाईट आहात तुम्ही. मुद्दाम मुद्दाम मला हर्ट करताय ना, म्हणून काल माझ्या समोरही नाही आलात. आज मीटिंगमध्येही माझ्याकडे बघितला नाहीत. माझ्याशी असं असं वागून काय सुख मिळतं तुम्हाला? मी एकदा काय लांब राहा बोलले तर लगेच लांब निघून गेलात. मग आता गेला होतातच तर परत येऊन मला का तरसवताय? तुम्हाला दिसत नाही का मला किती त्रास होतोय ते? सांगा ना, दिसत नाही आहे का तुम्हाला? सिया कंटिन्यू रडत चाललेली आणि त्यात तिचे नाजूक हात त्याला मारत होते, पण तिचा मारही अगदी गुदगुल्यांसारखा त्याला जाणवत होता. पण तिचा चाललेला त्रागा बघून अग्नेयला खूपच वाईट वाटलं. मग मला लांब राहायला का सांगितलं? अग्नेयने तिचे ते नाजूक हात अलगद त्याच्या हातात घेतले. त्याला मारून मारून त्या मुठीही अगदी गुलाबी करून टाकलेल्या तिने. ते बघून त्याला त्या हातांवर ओठ टेकवण्याचा झालेला मोह आवरत त्याने तिच्याकडे बघितलं तर मॅडम तर अगदी टोमॅटो झालेल्या. तिच्या त्या लाल झालेल्या हातांवर त्याने अगदी प्रेमाने फुंकर मारली. तसा इथे सियाच्या सर्वांगांवर सरसरून काटा उभा राहिला आणि तिने चमकून त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्या गुलाबी स्किनवर काळजीने हात फिरवत होता. तिची स्किन खूपच सेन्सिटिव्ह होती, पण त्याच्या त्या साध्या स्पर्शानेही तिच्या अंगावर रोमांच उभा राहत होते. त्याचं काय? अहो, ती त्याचा स्पर्श सहन न होऊन त्याला हातातून हात काढून घेऊ पाहताच त्याची पकड तिच्या हातांवर घट्ट झाली आणि त्याने तिच्याकडे पाहिलं. First answer to my questions. मला लांब राहायला का सांगितलं? अग्नेयच्या आवाजात हलकी जरब येताच सिया मनातून घाबरली. मी तुझ्याशी बोललो नाही, तुझ्याकडे बघितलं नाही तर तुला काय फरक पडतो? अग्नेयच्या लगेच आलेल्या दुसऱ्या थेट प्रश्नावर सिया तर क्लीन बोल्डच झाली आणि त्याची मोहक नजर बघून इथं सियाचं हृदय धडधडू लागलं. तुम्ही ना खरंच वाईट आहात, मला त्रास द्यायला आत्ताही छळत आहात. I just hate you. Siya त्याची ती वेडावणारी नजर बघून त्याचा हात झटकत तिच्या चेहऱ्यावरची लाज लपवत लगेच बाहेर पडली.
तसा अग्नेय हसतच त्याच्या केसात हात फिरवतो. But I love you जाना, आणि तुला आता लाईफ टाईम या वाईट राक्षसाचा हा गोड गोड छळ सहन करावाच लागेल. न कळत का असेना, पण तिच्या मनातले भाव त्याच्या हृदयाला शांत करून गेले. मग आजचा सिया आणि अग्नेयचा हा लवी डवी भाग कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि उद्याही आपण सिया आणि अग्नेयालाच भेटणार आहोत. त्यासाठी तुमच्या खुर्चीच्या पेट्या बांधा आणि जागेवर मजबूत पद्धतीने बसून घ्या. आणि हो, तुमच्या भरभरून कमेंट्स आणि लाईक्स येऊ द्या, म्हणजे मला लिहायला उत्स्फूर्ती मिळेल. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, कारण ह्या चॅनेलवर तुम्हाला फक्त आणि फक्त प्रेमाच्याच वेगवेगळ्या रोमॅन्टिक स्टोरीज भेटतील.